मी सविता पाटील. तर आज खूप धावपळ आहे, कारण आज सकाळी सकाळी बनवले ज्वारीचे पापड. आणि ज्वारीचे पापड बनवता बनवता मला गावामधून फोन आला, माझ्या जेठानीबाईचा म्हणजे माझ्या जाऊबाईचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की आपल्या गावात सप्त्या बसलेला आहे आणि सप्त्याचा जेवणाचा कार्यक्रम आहे उद्या. तर अगोदर पहिल्या दिवशी आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे, तर तो पटकन पुरणपोळी करण्यासाठी तर ते लागले आहेत कामाला. तर पुरणपोळी करतायत ते. आता मी पण इथून निघते, आहो करतायत तयारी आता. आणि मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते आपले ज्वारीचे पापड कसे झालेत ते. तर बघा इकडे मी बनवले आहेत ज्वारीचे पापड. खूप धावपळ झाली आज. इकडे बाकीचे अजून ओले आहेत आणि इकडे मस्त सुकलेले आहेत. तर असं होतं आज नियोजन पापडांचं. तर आता मी निघते गावात. तर निघते मी आता गावात आणि मस्तपैकी छान पुरणपोळी बनवतो आम्ही. तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे मी आज. तर चला मग आता. तर बघा त्यांनासुद्धा कामाला जायचं आहे म्हणून त्यांची तयारी चालू आहे, बॅग भरणं. ते आरोचं काम करतात. ते चालले आता आरोचं काम करण्यासाठी.
तर आवनची झाली तयारी, आता निघालो. आता आम्ही गावात चाललो आता पुरणपोळी बनवण्यासाठी. तर सकाळपासून 2-3 वेळा फोन आले मला, पण माझं पीठ घेरलं गेलं होतं ज्वारीचं, त्याच्यामुळे मला काही लवकर निघता आलं नाही. तर आता मला आवननी सांगितलं की मी तुला सोडून देतो गावात चल. तर आता आम्ही निघालो. तर गावापासून आपलं फार्म हाऊस 2.5 किलोमीटर आहे. आता ते मला गावात सोडून देतील आणि नंतर ते त्यांच्या कामासाठी पुढे जातील आता. तर बघा मी आली आता आपल्या जुन्या घरी गावातच. तर बघा इकडे किती गडबड चालू आहे पुरणपोळीची, भरपूर जणी जमा झालेल्या होत्या. इकडे मुक्ताताई, सकू मावशी, तिकडे समोर सीमाताई, ललिताताई, इकडे सुमित दादा आहेत, ते पण पोळीसाठी ते पण मदत करतायत आम्हाला. एकसारखे रांगेत लावतायत ते. इकडे मीनाताई ते पण भांडे धुत आहेत. तर इकडे आहेत अलकाताई म्हणजे माझ्या मोठ्या सासूबाई आणि त्यांच्या शेजारी आहेत सिंधुताई म्हणजे माझ्या आदल सासू, आणि इकडे आहेत ललिता आजी, समोर आहेत मुक्ताताई. तर सगळेजण असे कामात व्यस्त आहेत.
इकडे असे माझा ते लगेच पोळ्यांचे घड्या करतायत. आता बघा मी इकडे बसलेली आहे, आता माझा नंबर लागला. तर हे जेवण माझे सासरे म्हणजे पद्माकर दादा यांनी दिले होते. सप्त्याच्या दिवशी म्हणजे काल्याचं कीर्तनाच्या दिवशी जेवण दिलेलं होतं. तर हे जेवण मी पहिल्यांदाच बघितलं असं, कारण भरपूर वेळेस डाळ भात किंवा मसाले भात शिरा असं जेवण असतं, पण इथं आज जे जेवणचा कार्यक्रम खूप छान जेवण होतं पुरणपोळीचं. तर पहिल्यांदाच मी असं जेवण बघितलं. तर पद्माकर दादा हे माझे सासरे आहेत, तर त्यांच्याकडून हे जेवणाचा कार्यक्रम होता. तर मग किती छान पुरणपोळी झालेली आहे मस्त. पोळ्या पण एवढ्या छान आल्या, सगळेच जण असे उत्साहाने पोळ्या करत होते. बघा किती 4-5 खापर ठेवलेले आहेत आजूबाजूला, सगळेजण असे पोळ्या करायला बसलेले आहेत. तर प्रत्येक गल्लीमध्ये चूल मांडलेली होती, असेच प्रत्येकाच्या घरी 8-9 जण मिळून आम्ही असे पुरण वगैरे घेऊन आलो होतो, कणिक घेऊन आलो होतो आणि अशा पोळ्या केल्या. आणि इकडे बघा या माझ्या सासूबाई अलकाताई, तर त्यांनी बघा ते छान पोळी केलेली आहे. छान पोळ्या बनवतात ते पण मस्त. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आज थोडा वेगळा व्हिडिओ आणलेला आहे छान मस्त पुरणपोळीचा. तर बघा किती छान झालेली, एकच नंबर पुरणपोळी झालेली आहे मस्त. तर सगळेजण असे उत्साहानेच पोळ्या करतायत, जसं लग्नात किंवा साखरपुड्यात जसं काही कार्यक्रम असला त्यावेळेस जसं कार्यक्रम उत्साहात होतो तसंच आजसुद्धा उत्साहामध्येच पुरणपोळ्या बनवल्या जात आहेत. तर माझी पण पुरणपोळी बघा तयार झालेली आहे मस्त. आता मलाही खूप छान पोळ्या येतात. तर बघा अशा प्रकारे पुरणपोळी तयार झालेली आहे. कशी वाटली पुरणपोळी मी बनवली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. तर छान झालेली आहे पुरणपोळी मस्त. तर बघा इकडे सुमित दादांनी छान अशा पुरणपोळ्या रांगेत ठेवलेल्या आहेत, एक सारख्या रांगेत ठेवलेल्या आहेत मस्त. आणि एकच नंबर पोळी झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
तर असे दोन खट्या पुरणपोळ्या बनवल्या आम्ही. इकडे बघा समोर मुक्ताताई पण पुरणपोळी बनवत आहेत आणि त्यांच्याजवळ सखू मावशी बसलेल्या आहेत समोर बघा, आणि त्यांच्या पाठीमागे आजी बसलेल्या होत्या. तर मुक्ता मावशीने पण खूप छान पोळ्या बनवल्या. तर बघा सगळ्यांनी एकच नंबर पुरणपोळी तयार केलेली. त्यांच्या पाठीमागे रेखाताई बसलेले आहेत तिकडे, ते पण पुरणपोळीच्या घड्या करतात लगेच मागे. सगळेजण असे व्यस्त होते, सगळ्यांनी कामं अशी नेमून घेतलेली होती. कोणी पुरणपोळी बनवायची, कोणी भांडी धुवायची, तर कोणी पुरणपोळीच्या घडी करायची, असे कामं नेमून घेतलेले होते. तर पूर्ण पुरणपोळ्या झाल्या तयार. आता बघा छान पोळ्या झाल्यात आजच्या. तर आता संध्याकाळी 5 वाजल्यानंतर 5 वाजता बघा पालखी मिरवतायत. आता आमच्या गावाला अशी पालखी मिरवतात. तर बघा पालखी माझ्या मोठ्या जाऊबाईने म्हणजे मीनाताईने आणि तिकडे ललिता ताईने म्हणजे माझ्या सासूबाई त्यांनी धरलेली होती अगोदर पालखी, नंतर मी धरली होती. पाठीमागे बघा मी उभी आहे. तर मला पण आज योग, माझा पण आज योग आला पालखी धरायचा. मी पण पालखी पहिल्यांदाच धरलेली होती आज. तर खूप छान होतं आजचं जे नियोजन होतं पुरणपोळीचं, परत पालखी मिरवणुकीचं, तर खूप छान नियोजन होतं.